नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी घेऊन आलेले या ठिकाणी तुमच्यासाठी सगळ्यात मोठा GR, ज्यामध्ये 2024ला लाडका भाऊ योजना शासनाचा GR आलेला आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. 2024मध्ये महाराष्ट्र राज्य सरकारने नुकताच लाडका भाऊ योजना जाहीर केलेली आहे. या योजनेचा उद्देश आणि मुख्य राज्यातील जे काही तरुण आहेत त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याआधी ladkibahinyojna जाहीर केली होती. त्यानंतर आज मुख्यमंत्री जे काही माजी मुख्यमंत्री आहेत उद्धव ठाकरे यांनी सरकारला लाडक्या भावाचा विचार करण्याचा सल्ला दिला होता. या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विद्याभवनामध्ये लाडका भाऊ योजनेची माहिती दिली. या योजनेची जी काही वैशिष्ट्ये आहेत ती काय असणार आहेत आपण बघूयात. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणून ही योजना ओळखली जाईल. महाराष्ट्र विज्ञान गुणवत्ता रोजगार उद्योजकता आणि नाविन्य विभागाच्या अंतर्गत ही योजना राबवली जाणार आहे. राज्यातील 10 लाख तरुणांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. राज्यातील लाभार्थी दरमहा 10,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. आता याची पात्रता काय आहे तर 18 ते 35 वर्ष, त्याचबरोबर किमान शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण, महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. आधार संलग्न बँक खाता असणं आवश्यक आहे. आधार नोंदणी असणं आवश्यक आहे. कौशल्य रोजगार आणि उद्योजकता आयुक्तांच्या संकेतस्थळावरती नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त करून घेणं आवश्यक आहे. म्हणजे भविष्यामध्ये ज्यांना असं वाटतं की ही योजना काही राबवली जाणार नाही, पण लक्षात ठेवा, जसं ladkibahinyojna ही योजना जाहीर केल्यानंतर जी गडबड झाली किंवा जी घाई झाली ती होऊ नये असं जर वाटत असेल तर वरील ज्या काही पात्रता सांगितलेल्या आहेत, रोजगार कौशल्य उद्योजकता आयुक्ताच्या संकेतस्थळावरती जाऊन आपल्याला काय करायचं आहे, रोजगार आपण बेरोजगार होते त्याची नोंदणी करायची आणि तो रोजगार नोंदणी क्रमांक आपल्याकडे असणं आवश्यक आहे. काही सूक्ष्म गोष्टी असतात की ज्यामुळे आपण पात्रतेपासून वंचित राहतो आणि आपल्याला त्या योजनेचा लाभ घेता येत नाही. मग यामध्ये अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण समजून घेणं फार गरजेचं आहे. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे की सरकारने 9 जुलै 2024 रोजी शासन निर्णय जाहीर करून ही योजना कार्यान्वित केली आहे. या योजनेअंतर्गत निवड झालेल्या तरुणांना 6 महिन्यांचे प्रशिक्षण दिले जाईल. प्रशिक्षणादरम्यान त्यांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार वेतन दिले जाणार आहे. या योजनेचं महत्त्व आहे नक्कीच या ठिकाणी बेरोजगार तरुणांसाठी एक महत्त्वाची संधी ठरणार आहे. व्यावसायिक प्रशिक्षण मिळणार आहे, कौशल्य विकासाची संधी मिळेल, रोजगार वाढतील, आर्थिक स्वावलंबन वाढेल आणि उद्योजकतेला प्रोत्साहन मिळणार आहे. त्याचबरोबर 10 लाख तरुणांना प्रशिक्षण देण्यासाठी पुरेशी संधी निर्माण करणं, गुणवत्तापूर्ण प्रशिक्षणाची खात्री देणं, योजनेचा लाभ खरोखर गरजू तरुणांपर्यंत पोहोचवणं आणि प्रशिक्षणानंतर रोजगाराच्या संधी या ठिकाणी उपलब्ध करून देणं. लाडका भाऊ जो योजना आहे त्या महाराष्ट्रातील सर्वात सर्वच तरुणांसाठी ही योजना एक महत्त्वाकांक्षी पाऊल ठरणार आहे किंवा योजना ठरणार आहे. राज्यातील बेरोजगारी जी आहे ती कमी करणं आणि तरुणांच्या कौशल्य विकासासाठी मदत करणं ही या पाठीमागची सगळ्यात मोठी भूमिका असणार आहे. त्यामुळं याचा जो काही परिणाम आहे तो साधण्यासाठी सरकार, उद्योग क्षेत्र, शैक्षणिक संस्थांमध्ये समन्वय असणं आवश्यक आहे. त्यामुळे लाडका भाऊ योजना महाराष्ट्राच्या युवा शक्तीला नवी दिशा देऊ शकेल आणि त्यांच्या विकासाला चालना देईल अशी आशा आपण व्यक्त करूयात. त्याचबरोबर पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी मगाशी म्हणाले तसं सगळे कागदपत्र किंवा सगळ्या पात्रता या गोष्टीसाठी आपण पात्र आहोत का याची परत एकदा फेर तपासणी करून घ्या. जर नसाल, ज्या गोष्टी अपुऱ्या असतील त्या ताबडतोब या ठिकाणी काय करून घ्या, पूर्ण करून घ्या, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी या रोजगार प्रशिक्षणाचा लाभ घेता येईल आणि शिवाय त्याच्याबरोबर जी काही स्टायफन अमाऊंट आपल्याला मिळणार आहे 10,000 रुपये, ती सुद्धा या ठिकाणी मिळवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.